नमस्कार, समय संघर्ष न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. समय संघर्ष न्यूज नेहमीच नवीन बातम्या, नवीन विषय दाखवत असते. असे नवीन बातम्या आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आहे धाराशिव येथे पार पडलेल्या भजन स्पर्धेची. धाराशिव येथे विश्व हिंदू परिषद शाखा धाराशिव, समर्पण बहुउद्देशीय सामाजिक संस्था आणि वारकरी साहित्य परिषद महिला शाखा धाराशिव यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हास्तरीय महिला भजन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धा व्यंकटेश महाजन कॉलेजच्या प्रमोद महाजन सभागृहामध्ये पार पडल्या. या स्पर्धेचे उद्घाटन शिवसेना नेते सुधीर अण्णा पाटील यांच्या सौभाग्यवती तथा धाराशिवच्या नगरसेविका प्रेमाताई पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. उद्घाटक प्रेमाताई पाटील, स्पर्धेचे परीक्षक सुनीता देवी अडसूळ, दिलीपदादा सावंत, पांडुरंग महाराज माळी यांनी सरस्वतीच्या प्रतिमेचे पूजन करून दीप प्रज्वलन केले. तर प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले विश्व हिंदू परिषदेचे धाराशिव जिल्हा मंत्री विजयकुमार वाघमारे, विश्व हिंदू परिषदेचे सहमंत्री परमेश्वर शिंदे आणि सुप्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त परायण योगेश बप्पा इंगळे महाराज यांच्या हस्ते विठ्ठलाच्या प्रतिमेस पुष्पहार घातला व पुंडलिकावरदे हरी विठ्ठलचा गजर करून स्पर्धेला सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाला विश्व हिंदू परिषदेचे देवगिरी प्रांत प्रमुख धर्माचार्य जनार्दन मेटे महाराज आवर्जून उपस्थित होते. या स्पर्धेचे सुयोग्य असे नियोजन विश्व हिंदू परिषदेचे जिल्हामंत्री विजयकुमार वाघमारे, तालुका विभाग धर्माचार्य श्रीकृष्ण धर्माधिकारी, धाराशिव जिल्हा मातृशक्ती ॲडव्होकेट कल्पना निपाणीकर, धाराशिव जिल्हा सहमंत्री ॲडव्होकेट विद्याताई वाघमारे यांनी केले होते. या स्पर्धेत जिल्हाभरातून अनेक महिला भजन मंडळांनी सहभाग घेतला होता. प्रत्येक भजन मंडळास एक अभंग आणि एक गवळण सादर करण्याची मुभा देण्यात आली होती. सर्वच भजन मंडळांनी अतिशय उत्तम प्रकारे अभंग आणि गवळणीचे सादरीकरण केले. गुणानुक्रमे निवड करण्यासाठी परीक्षक म्हणून गायनाचार्य दिलीपदादा सावंत, सुप्रसिद्ध गायिका सुनीता देवी अडसूळ, संगीत विशारद पांडुरंग माळी महाराज काक्रंबा व तबला विशारद प्रशांत मुसांडे महाराज माकणीकर यांनी जबाबदारी पार पाडली. तर या संपूर्ण स्पर्धेचे अप्रतिम असे सूत्रसंचलन सुप्रसिद्ध कीर्तनकार व कळंब जिल्हा धाराशिव येथील माऊली अनाथ आश्रमाचे संचालक हरिभक्त परायण महादेव महाराज अडसूळ यांनी केले.
या स्पर्धेत परीक्षकांनी गुणानुक्रमे पहिला, दुसरा व तिसरा अशा तीन भजन मंडळाची निवड केली. यामध्ये पहिला क्रमांक पटकावला संत जनाबाई महिला भजन मंडळ शांतिनिकेतन धाराशिव यांनी. तर या भजन मंडळाला ॲडव्होकेट गजानन चौगुले यांच्यातर्फे अकरा हजार रुपये रोख आणि प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले. तर या स्पर्धेत दुसरा क्रमांक पटकावला तो रुक्मिणी महिला भजन मंडळ बँक कॉलनी धाराशिव यांनी. यांना विश्व हिंदू परिषदेचे विजयकुमार वाघमारे यांच्याकडून सात हजार रुपये रोख आणि प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले. तर तिसरा क्रमांक मिळवला लक्ष्मीनारायण महिला भजन मंडळ धाराशिव यांनी. या मंडळाला प्रेमाताई पाटील यांच्याकडून रोख पाच हजार रुपये आणि प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले. तर विठाई महिला भजन मंडळ व सरस्वती महिला भजन मंडळ या मंडळाला उत्तेजनार्थ प्रत्येकी दोन हजार पाचशे रुपयाचं पारितोषिक आणि प्रशस्तीपत्र देण्यात आलं. तर उत्तम मृदंग वादक म्हणून हरिभक्त परायण योगेश बाप्पा इंगळे महाराज व हरिभक्त परायण अंकुश महाराज मगर यांनाही रोख पंधराशे रुपये व प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले. असे नवीन नवीन अपडेट चॅनलवरून नेहमीच दाखवले जातात. तर आपल्याला आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी अजूनही आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. आणि या स्पर्धेत वेळेअभावी अभंग गवळणी ज्या सादरीकरण केलेले आहेत त्या या ठिकाणी दाखवणं अशक्य आहे. त्यामुळं जर कोणाला अभंग आणि गवळणी पाहायचे असतील तर आमच्या ग्रामीण संस्कृती या यूट्यूब चॅनलला भेट द्या आणि या चॅनलवर तुम्हाला एक उत्कृष्ट गायन केलेल्या अभंग आणि गवळणी पाहावयास मिळतील, ते नक्की पहा.
तुझा रे छंद मला, कन्हैया वाजला, तुझा रे छंद मला.